पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव येथे लोकनेते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या दूरदृष्टीतून आणि पिंपरी चिंचवड शहर निवडणूक प्रमुख आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या कल्पनेतून साकारलेले सुदर्शन चौकातील 8 to 80 park हे पिंपरी चिंचवड शहराच्या नाविन्यपूर्ण आणि लोकाभिमुख विकासाचं जिवंत उदाहरण आहे. खालून वर्दळीचा रस्ता आणि वर हिरवळीनं नटलेलं उद्यान ही कल्पनाच शहर विकासाला नवे परिमाण देणारी आहे. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येक वयोगटासाठी स्वतंत्र झोन असलेले हे पार्क सर्वसमावेशक रचनेचे प्रतीक ठरते. मुलांसाठी स्केट झोन आणि ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, चालण्यासाठी सुसज्ज पादचारी मार्ग, ओपन जिम आणि पारंपरिक खेळांच्या रचना यामुळं हे ठिकाण केवळ उद्यान न राहता एक सामुदायिक जीवन केंद्र बनले. गजबजलेल्या शहरात शांतता, आरोग्य, मनोरंजन आणि एकत्र येण्याची संधी देणारे 8 to 80 park हे आधुनिक शहर संकल्पनेचे उत्तम प्रतीक आहे. आधुनिकतेकडे वाटचाल करताना नागरिकांच्या आरोग्याचा विचार करणाऱ्या भारतीय जनता पार्टी RPI Athawale गट मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार अ. अनुसूचित जाती प्रवर्गातून आंगोळकर रवीना सागर, ब. अनुसूचित जमाती प्रवर्गातून धराडे शकुंतला भाऊसाहेब, क. नागरिकांचा मागास प्रवर्गातून कदम शशिकांत गणपत आणि ड. सर्वसाधारण गटातून जगताप श्याम शांताराम यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
भाजपा सर्वांची, तुमची आमची, भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.